छत्रपती संभाजीनगर, तालुका वैजापूर, गाव टुनकी या गावातील ही संघर्षगाथा आहे. शाश्वत शेतीसाठी राबते हातांची, लाखो हत्तींचं बळ देणाऱ्या नवदुर्गांची, जय जिजाऊ महिला शेतकरी गट यांची. भारत हा शेतीप्रधान देश आहे हे वाक्य पुस्तकातच राहिले, पण वास्तवातला शेतकरी समस्या आणि आव्हानांशी झुंज देत राहिला. शेतीविषयाचा हाच दृष्टिकोन झुगारून देत या गटाने स्वतःच्या अडचणींवर मार्ग काढत गटशेती करत आहेत. हा आत्मविश्वास फार्मक स्पर्धेत सहभागी झाल्यामुळे त्यांच्यात आला आहे. वैजापूर तालुक्यातील गट शेतीला पूरक व्यवसाय, शेळीपालन, डाळ मिल, पापड उद्योग, रेशीम उद्योग इत्यादी व्यवसायांना अभ्यास दौरा पार पडलाय. यावेळी उपस्थित गटातील सदस्यांनी या सर्व व्यवसायांची बारकाईने माहिती जाणून घेतली. एक नवीन दृष्टिकोन घेऊन गटातील सर्व सदस्य आपापल्या घरी परतल्यात. या नवचैतन्य असलेल्या महिला शेतकरी गटांना पाहून असं वाटतंय की वनवास सरतोय, आशावाद रुजतोय, आत्मविश्वास बहरतोय. हा बहरलेला आत्मविश्वास निरंतर तेवत राहो हीच अपेक्षा. ध्येय मिळाले, श्रेयही कळाले, पुलकित झाले कर्म. गटशेती आणि स्मार्ट शेतीचा अखंड वाहे झरा, पाणी फाउंडेशनने आम्हा दाविला जीवन मार्ग खरा, अशा भावना यावेळी जय जिजाऊ महिला शेतकरी गटातील सदस्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. आजच्या बातम्या तिथेच थांबूयात. अधिक माहितीसाठी पाहत रहा बातम्या आपल्या गटांच्या, बातम्या फार्मर.